गणपती खूप मोठा आहे, खूप विशाल आहे आणि खूप अट्रॅक्टिव्ह पण आहे. मित्रांनो, हा नवघरचा राजा जो आहे हा 100%. तर मित्रांनो, आता आपण पाचवा क्रमांकाचा गणपती पाहणार आहोत, तो म्हणजे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्व कसे आहेत? बरे आहेत ना? I hope तुम्ही सर्व खुशाल असणार. तुमचा सर्वांचा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका होस्ट Vishal Naik. तसंच Instagramला माझा पेज आहे, तिथे मला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये मी मीरा भाईंदर शहरातील भाईंदर ईस्ट आणि भाईंदर वेस्टचे गणपती दाखवणार आहेत. या वर्षीचे भाईंदर ईस्ट आणि भाईंदर वेस्टमध्ये भन्नाट 101 मूर्ती आपल्याला पाहायला मिळणार आणि या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला मॅक्झिमम गणपती कव्हर करून दाखवणार आहे. तर व्हिडिओला वेळ न घालवता आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि काही मंडळी आपल्याबरोबर जुळणार आहे, तर ते त्यांचंही इंट्रोडक्शन मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, ब्लॉगची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, ब्लॉगिंगची सुरुवात आपण भाईंदर ईस्टपासून सुरू करूया. भाईंदर ईस्टतील प्रसिद्ध गणपती मी ट्राय करतो मॅक्झिमम कव्हर करायला. मग आपण भाईंदर वेस्टच्या गणपतीकडे जाऊया.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपण मीरा भाईंदर शहरातील पहिला गणपती पाहणार आहे आणि आता आलो आहे मी खारेगावमध्ये श्री साईनाथ मित्रमंडळ. तर चला पाहूया आज गणपती कसा आहे. आणि इनमध्ये पण गर्दी आहे आणि आउटमध्ये पण गर्दी आहे, पण आपण इनमध्ये जाऊया.
आपण इन मध्ये जाऊया.
चला,
काकी इथे आहे, काकी.
भारी यार मित्रांनो, आपला पहिला गणपती इतका भारी निघालाय. हे बघा भाई, जबरदस्त डेकोरेशन आणि हा गणपती खूप मोठा आहे. डेकोरेशन बघा मित्रांनो, जबरदस्त.
हेल्मेट मारेगा सर चला. यांना मित्रमंडळी पण दाखव.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बालमित्र मंडळ. हे बघा एंट्रन्स. तर चला पाहूया हा गणपती कसा आहे तो. तर आता आपण बालमित्र मंडळ इकडचा गणपती पाहणार आहोत.
ओ वाव, जबरदस्त. पुढे जाऊ शकतो मित्रांनो. काय वंडरफुल गणपती बाप्पा यांची मूर्ती आहे, खूप भारी. हा आपला मीरा भाईंदर शहरातील भाईंदर ईस्टतील सेकंड गणपती. तुषार, का वाटला हा गणपती, कसा वाटला तुला?
एकदम भारी, एकदम काय अशा वर्ड्स नाही आहेत, पण खूप मस्त गणपती.
भारी आहे ना? तर मित्रांनो, आता आपण तिसरा गणपती पाहणार आहे, तो म्हणजे राजा तलाव रोडचा. तर चला एंट्रन्स करू. Black shade. ओ वाव, क्या थीम, जबरदस्त थीम. हे बघा, हे जे क्लाउड्स बनवलेत एकदम ब्युटिफुल वाटतंय. काय जबरदस्त थीम आहे. हा गणपती गरुडावर बसलेला आहे, मस्त. तर चला आता पाहूया चौथा क्रमांकाचा गणपती, तो आहे हा BP रोडचा राजा. तर चला एंट्री करूया.
या मित्रांनो.
ओ वाव, गणपती खूप मोठा आहे, खूप विशाल आहे आणि खूप अट्रॅक्टिव्ह पण आहे.
काय गणपती
जबरदस्त डेकोरेशन पण लय भन्नाट केलं या लोकांनी. हातामध्ये धनुष्यबाण, वाव जबरदस्त. भाईंदर ईस्टमधील हा मला लय भाईंदर ईस्टमधील हा फिलहाल तर मला खूप आवडलेला गणपती आहे.
तर मित्रांनो, आता आपण 5वा क्रमांकचा गणपती पाहणार आहोत, तो म्हणजे राजा मीरा भाईंदरचा. तर चला पाहूया हा गणपती कसा आहे. अरे वा, झुंबर पण भारी आहे यार. ओ जबरदस्त, हा गणपती यार
हर्ष बाजू रे.
जबरदस्त यार.
ए फोटो आगे निकालो रे, पहले उधर जाओ.
वाव यार, काय मित्रांनो गणपती आहे, एकदम विशाल गणपती. मित्रांनो, आता आपण पाहणार आहे 6वा नंबरचा गणपती, तो म्हणजे मीरा भाईंदरचा महाराजा. ओ जबरदस्त मित्रांनो, बघा गणपती किती भारी आहे, खतरनाक. मीरा भाईंदरचा महाराजा. हा वाटतं कमीत कमी 20 ते 25 फूट एखादी असू शकतो. आणि हे बघा डेकोरेशन. तर मित्रांनो, आता आपण 7वा नंबरचा गणपती पाहूया आणि हा गणपती खूप ब्युटिफुल आहे, मी बाहेरूनच पाहिलंय. आता मी तुम्हाला आतून दर्शन करून दाखवतो. मित्रांनो, हे बघा, हे आहे राम अवतार मित्र मंडळ आणि हा गणपती बघा किती ब्युटिफुल आहे. तर चला मित्रांनो, आपण आता थेट आतच पोचूया.
अरे
हा वाव यार मित्रांनो, काय गणपती आहे. भाईंदर ईस्टमध्ये खूप भन्नाट कलेक्शन्सचे गणपती आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा डेकोरेशन बघा.
तर आता आपण 8वा क्रमांकचा गणपती पाहणार आहे, तो म्हणजे भैरव दर्शनदा. आणि इथे आता मी तुम्हाला दोन मूर्तिकार दाखवणार आहे ज्यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. थोड्या टायमाने मी दाखवतो, फिलहाल मी तुम्हाला याचा क्लोज लुकअप देतो.
तर नमस्कार मित्रांनो, मी अद्वैत पाटील, मूर्तिकार. ही भैरव दर्शन असा मंडळाचं नाव आहे. ती मूर्ती आम्ही लोकांनी घडवली, म्हणजे तरी कमसे कम 2 महिने गेले याला. त्याही एक फोटो आणलेला, त्या फोटोप्रमाणे म्हणजे त्यांच्या चॉईसप्रमाणे आम्ही घडून दिली. त्याला 2 महिने आम्हाला पूर्ण झाले ते मूर्ती घडवताना. ते बघू शकता तुम्ही कशी, बघा कसे काही घोडे काढलेत. 18 फीटची मूर्ती आहे आणि तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता, 2 फूट एक्स्ट्रा आहे, म्हणजे 20 फीटच्या वरच झाले ती ऑलमोस्ट मूर्ती. आणि खूप खुश आहे तो मंडळ भैरववाले खूप.
मित्रांनो, आता तुम्हाला मी 9वा क्रमांकचा गणपती दाखवतो, तर बघा.
तर तुम्ही आता पाहू शकता असं युनिक डेकोरेशन केलं आहे मंडलाई. RRR movie पाहिली असेल तर सेम रामचरणसारखा असा लुक दिला आहे गणपतीला आणि गरुड तर मस्तच दिसतोय. तर डेकोरेशन बाप वाटतो यांचा मस्त.
तर मित्रांनो, आता आपण बघणार आहे भाईंदरचा गणराजा. तुम्ही बघू शकता आणि जी मूर्तिकाराची एकदम कला बघा, तर ती हातावरती उभी आहे पण ते बॅलन्स तुम्हाला दिसत नाही. ते जे पण सपोर्ट त्यांनी दिले ते पाठवून दिलं. याचकडे तुम्ही बघू शकता की ती कला किती हे असते. आणि या थीम रामाचा आणि जटाईचं आहे.
तर मित्रांनो, हा आहे भाईंदरचा गणराजा. तर मित्रांनो, आता आपण भाईंदर ईस्टचा 10वा क्रमांकाचा गणपती पाहतोय, तो म्हणजे नवयुवक मित्रमंडळ नवघरचा राजा. तर चला मित्रांनो, गणपती दाखवतो तुम्हाला.
कसा बनवला असेल ना, बॅकग्राऊंड पण डिफरंट.
फक्त
नाही.
मित्रांनो, हा नवघरचा राजा जो आहे हा 100% इको फ्रेंडली आहे आणि हा इतका विशाल आहे की बघूनच मन प्रसन्न होते. हे बघा, आपण पाहू शकतात कागदाची मूर्ती आहे आणि आणलेली गेली आहे विलेपार्लेवरनं. हे बघा, आपण पाहू शकतात किती ह्यूज मूर्ती आहे. इको फ्रेंडली ना 100%? हा यार, उंदीर मामा 100% इको फ्रेंडली आणि हा नवघरचा राजा सुद्धाही.
भारी यार, एक नंबर.
प्रसाद आला. आता व्हायरल.
विचार करा काय कलाकार आहे.
हॅशटॅग नको टाकू.
तर मित्रांनो, मी स्वतः एक मूर्तिकार आहे आणि मी ही मूर्ती बघून खरंच चकित झालो की अख्खी इको फ्रेंडली पेपराची मूर्ती आहे. विश्वास नाही करू शकत तुम्ही. ती बघा, ती बघा, हे उंदीर मामा उचलून दाखवते की यांना. दादा उचलू ना उंदीर. हे लोक, हे पकड, हे पकड.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता.
बघू शकता तुम्ही. आणि अख्खी ही मूर्ती 18 फीटची आहे, 18 नाही 15 फीटची आहे आणि बॅकग्राऊंड पकडून मोठी आहे जरा 20. अख्खी इको म्हणजे पेपराची आहे.
Eco friendly.
मी स्वतः चकित झालो आहे, कारण की मी POP आणि मातीच्या मूर्त्या बनवतो, पण पेपराच्या.
तर मित्रांनो, आता आपण 11वा क्रमांकाचा गणपती पाहणार आहे, साईदया मित्र मंडळ. आणि हा गणपती आपला लालबागच्या बाजूला असणारा तेजुकाया याची सेम मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, तुम्हाला जवळून मी मूर्ती दाखवतो. हे बघा मित्रांनो, तेजुकाया. तर मित्रांनो, हा जो तेजुकाया आपण पाहतोय हा आहे POP made आणि जे लालबागच्या समोरच आपल्याला जो तेजुकाया पाहायला मिळेल तो आहे 100% पेपरलेस, म्हणजे इको फ्रेंडलीवाला गणपती. आणि हा आपण तेजुकायाची जी कॉपी पाहतोय ही आहे POPची. आणि आता आपण आहे ते नवघर रोडला. तर मित्रांनो, आता आपण 12वा क्रमांकाचा गणपती पाहणार आहेत, ते म्हणजे जय बाळ गोपाळ मित्रमंडळ, भाईंदर ईस्ट RNP park.
अभी पैदल जाएगा.
तर मित्रांनो, तुम्हाला आता मी भाईंदर ईस्टचे 12 गणपती दाखवले आहेत, जे मला तर खूप मोठे कलेक्शनवाले मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे भाईंदर वेस्टला आणि हा तो पूल आहे जो ईस्ट टू वेस्ट कनेक्ट होतो. तर आता आपण भाईंदर वेस्टचे मोठे मोठे गणपती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आहे भाईंदर वेस्टचा पहिला गणपती पाहणार आहे, तो म्हणजे शिवसेना गल्लीचा सम्राट. तर चला मित्रांनो, पाहूया हा गणपती किती मोठा येते.
नमस्कार मंडळी, बघू शकता यो गणपती खूप कशावर बसलाय, उंदरावर.
शिवसेना गल्लीचा सम्राट. मित्रांनो, खूप भारी मूर्ती आहे. उंदीर आणि गरुड हे थीम आहे आणि एका पायावर गणपती विराजमान आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहेत भाईंदर वेस्टचा दुसरा क्रमांकचा गणपती, तो म्हणजे शास्त्रीनगरचा महाराजा. हे बघा, शास्त्रीनगरचा महाराजा. सर्व गणेश भक्तांनो हार्दिक स्वागत. बोल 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 मित्रांनो. तर चला आपण आता गणपती पाहूया. होय होय, काय गणपती आहे. अरे बापरे, सिंह तरी बघा किती मोठा आहे.
ये बारी बनती है.
मित्रांनो, तुम्हाला आता मी भाईंदर वेस्टचा तिसरा क्रमांकचा गणपती दाखवतो, जो सेम टू सेम लालबागचा राजासारखा दिसणारा गणपती आहे, तो म्हणजे मानाचा राजा. तर चला मित्रांनो, आता आपण मानाचा राजा यांचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला तिसरा क्रमांकाचा गणपती दाखवतो, ते म्हणजे मानाचा राजा, भाईंदर वेस्टमधील प्रसिद्ध गणपतीपैकी एक. तर चला मित्रांनो, आतून तुम्हाला दर्शन करवतो. 100% शाडू मातीने बनलेला आहे, same to same Lalbaug copy आणि हा याला बोललेला जातं मानाचा राजा. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला दर्शन करून दाखवतो. हे बघा, इथे असा काहीतरी घंटा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे बघा मित्रांनो, लालबाग. लालबागला जायची गरज नाही, मीरा भाईंदर शहरामधील भाईंदर वेस्टला आपल्याला लालबागाचं दर्शन होतं. हे बघा भाविकांची गर्दी. हा गणपती 100% इको फ्रेंडली आहे शाडू मातेचा. आणि असा काही आहे आपला भाईंदरचा लालबागचा राजा. आणि मित्रांनो, शाडू मातीचं कलाकारी करणं खूप डिफिकल्ट असते, हे तर सर्वांना माहितीच असेल. त्यात कलाकारीमधील एक कलाकारी आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि हा भाईंदर वेस्टमधील मानाचा राजा खूप प्रसिद्ध गणपतीमध्ये गिनलेला जातो. तर बोला लालबागचा राजाचा विजय असो. हा भाईंदर वेस्टचा चौथा क्रमांकाचा गणपती दाखवतो. हे बघा मित्रांनो, श्री देवचंद नगर गणेश मित्र मंडळ, मनी आस तुझे नाव रूप नवे रूप पाण्याचे, देवचंद नगरचा राजा. चला मित्रांनो, तुम्हाला एक लुक दाखवतो. हे बघा, जबरदस्त.
कॅमेरे पण काढतो, स्नॅप पण काढायचा कॅमेरा.
हे बघा मित्रांनो, काय कलाकारी आहे. सिंहावर गणेश विराजमान आहेत आणि मुंडी बघा, 1 3 5 7 आणि 9 त्या प्रकारे हाती खूप छान प्रकारे काढलेले गेले आहेत. खतरनाक आहे, काय मूर्ती बनवली आहे. कलाकाराला 100 तोफ्याचा सलाम. कुठला गणपती आहे?
हा मीरा भाईंदरचा राजा आहे, तर बघूया आपण.
ओ जबरदस्त. तर मित्रांनो, आता आपण छठवा क्रमांकचा गणपती पाहणार आहे. तर बाहेरून असा काय पंडाल आहे. हा आपला 60 फूटचा रोड आहे. आणि चला आता आपण गणपती पाहूया.
तर मित्रांनो, हा बघू शकतात आपण, हा गणपती कबुतरावर विराजमान आहे आणि याचा एक पाय वरती आहे आणि खूप युनिक याची कला सादर केलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक सुद्धा आपल्याला फ्रेममध्ये दिसत आहे. मित्रांनो, आता आपण 7वा क्रमांकाचा गणपती पाहणार आहे, ते म्हणजे भाईंदर वेस्टचा शिव गणेश मित्र मंडळ. तर आता आपण आज तुम्हाला दर्शन करून दाखवतो. तर आता आपण आत प्रवेश करूया. जबरदस्त मित्रांनो, महादेव थीम. हा बघा, आपण गणपती आहे, क्यूट आहे, झुला झुलतोय. आणि हा आहे गांधीनगरचा महाराजा. एका पायावर महादेवची प्रतिमा गणपतीमध्ये दिसत आहे. तो खूप भारी आहे, मतलब खूप भारी. ही मूर्ती कमीत कमी 25 ते 30 फूट असावी असा माझा अंदाज आहे. तर मित्रांनो, आता आपण 8वा क्रमांकाचा गणपती पाहणार आहे, तो म्हणजे भाईंदर वेस्टच्या डीमार्टच्या लेनला. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा गणपती दाखवतो आणि तुम्हाला हा गणपतीचं दर्शन पण करवतो. तर मित्रांनो, आता आपण बाल गणेश मित्र मंडळ भाईंदर वेस्टच्या डीमार्टच्या लेनला हा गणपती पाहणार आहे. तर हे बघा, वाव मित्रांनो, डेकोरेशन तर एक नंबर आहे. हे बघा, यांचे काहीतरी ट्रॉफीज आहेत. इथे एक मस्त पेंटिंग सुद्धा आहे. आणि असं काय आहे हा गणपती. इथे आहे आपले हनुमानजी आणि या जागेवर पण आहे हनुमानजी. आणि हे बघा, वरती पण आपल्याला प्रभावळ येथील हनुमान पाहायला भेटतो. एका हातामध्ये धनुष्यबाण. खूप भारी मित्रांनो. आणि हा असा काय आहे डेकोरेशन.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला 9वा क्रमांकचा गणपती दाखवतो, तो म्हणजे कोठार गल्लीचा राजा. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, गणपती खूप मोठा आहे हा. आणि मुख्य म्हणजे हा गणपती एका पायावर लाकडावर उभी आहे. खूप सुंदर मूर्ती अशी कलाकृतीने सादर केलेली आहे. आणि यांचे काही ट्रॉफीज सुद्धा आहेत. हे बघा, गोविंदा वगैरे हे काय ट्रॉफीज आहे त्यांचे. इथे गणपती आहे, हे बघा, इथे एक मोठी ट्रॉफी आहे. आणि हे आहे लाकड, लाकडाला या लोकांनी नकली फुलं लावली आहेत, फॅन्सी केलं आहे याला. आणि इथे गणपती आपला विराजमान आहे एका पायावर. हा बघा, खूप छान. कोठार गल्लीचा राजाचा विजय असो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला 9वा क्रमांकचा गणपती दाखवतो, तो म्हणजे गणराय मित्र मंडळ. तर चला मित्रांनो, दर्शन घेऊया. हे बघा मित्रांनो, श्री गणराय मित्र मंडळ मन्नतचा राजा. आणि मूर्ती खूप विशाल आहे, खूप प्रचंड आहे. मस्तपैकी गणपती सिंहासनावर विराजमान आहे. आणि आपण ही ब्ल्यू धोतर बघू शकतात, गणपतीला खूप छान आणि सुरेख दिसत आहे. याची प्रभावळ सुद्धा लय म्हणजे लय भारी आहे. डिझायनिंग वगैरे, डायमंड्स वगैरे खूप भन्नाट केलेली आहे. खूप मोठा गणपती आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण 10वा क्रमांकचा गणपती पाहणार आहे, तो म्हणजे श्री भद्रकाली मित्र मंडळ उत्सव 2024. आणि असं काय दिसतो आपला गणपती.
दो बॅनर.
ओ नाईस, वंडरफुल. एकदम नॅचरल पद्धतीने याची ग्रासिंग केलेली आहे. आता आपण गणपती पाहूया. गणपतीचा ओव्हरलुक एकदम कृष्ण कन्हैयासारखा दिसत आहे. एका हातामध्ये फ्लूट आणि गायीवर हा नंदी आपला हा कृष्ण कन्हैया विराजमान आहे. आणि वरती पाहू शकतात एका हातावर आपल्याला डोंगर सुद्धा दिसत आहे. खूप छान कलाकारी या कलाने सादर केलेली आहे. खूप भारी, खूप भारी.
आणि ते एक लहान मूर्ती पाहूया आपण. हे बघा, मस्त, खूप भारी. भाईंदर वेस्टमध्ये हा थोडा एक आपल्याला युनिक गणपती पाहायला मिळाला.
7 hours later.
सगळे आता शाळेची थकले आहेत, 4:30 वाजलेले आहेत आणि आपण आता निघण्याची तयारी करूया. तर बघता आणि हो बघा, तर सगळे चाललेले आहेत, चाललेले आहेत सगळे. तुम्ही काय म्हणणार? सगळे चाललेले आहेत, सगळे थकलेले आहेत, सगळे थकलेले आहेत.
हा, ते काम चालू आहे.
चला चला, तर याचकडे भेटूया.
हे कोणाच्या गणपती?
सगळे थकलेले आहेत, कशाला खूप उशीर झालेला आहे आणि हा व्लॉग सुद्धा खूप मोठा होणार आहे. तर मित्रांनो प्लीज ॲडजस्ट करा. आणि तर बुवाड काय वाटतं, भाईंदर ईस्ट जिंकलं की भाईंदर वेस्ट जिंकलं?
भाईंदर ईस्ट जिंकला बाबा. बघायला गेलं तसे गणपती सर्व गणपती असतात, पण असं बघायला गेलं तर आपण ईस्टला खूप जास्त गणपती बघितले आणि ते गणपती पण खूप चांगले होते बघायला गेले, डेकोरेशन वगैरे खूप.
तर मित्रांनो भाईंदर ईस्टतील मी 12 गणपती कव्हर केलेत आणि भाईंदर वेस्टतील 10 गणपती मी कव्हर केलेत. जे मीरा भाईंदर शहरामध्ये प्रसिद्ध गणपती होते त्यात मी चांगले चांगले मोठे मोठे गणपती कव्हर करायचा प्रयत्न केला. तर तुम्हीसुद्धा जर मीरा भाईंदर शहरामध्ये राहत असणार तर हे गणपतीला तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण आता विसर्जनाला फक्त 3-4 दिवस राहिलेले आहेत आणि हे खूप भारी भारी गणपती आहेत. तर तुम्ही एकदा तरी या गणपतीला बघा आणि तुमचं मन खूप प्रसन्न होऊन जाईल. तर तसंच मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी तुमची रजा घेतो. तर आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.